काय कोणाचा आवाज येतो तुम्हाला

ओंकार मका दिसता राती धांग धान सॉरी एका दोन असो येईल राती मोठे राती mm. कळूंक ना mm. ते आमच्या शेजाऱ्याच्या घरा साठल्यान येयलो ते सायडीन दोंगरातल्यान आणि देवलो मदी आमचा व्हडलो पाट म्हणून हा वाळ व्हडलो mm. तो क्रॉस करून येयला आणि आमची केळी माडी येऊन उडयले आणि आम्हा गणपती विसरांची वाड आसा थंयच्यान तो, तो देवलो आणि उगव्या सायडीन दुसरी वाड आसा थंयच्यान उभे भायर सरलो आणि उगव्या तेंच्यानी लोक लॉस करीत गेला तो काल खयच्या निला असतो तामोशी सायटी वर्षाच्या वेल्यान डोंगरात गेलो मसून रोडा नाला येलो असतो तसं होतो ओके आणि फाटीत जी तुमची नुकसानी झाली ती किती दिले नुकसानी अजून काहीच ना अजून काहीच ना आता किती झाले असतील अंदाज नुकसान काय कोण अजून कोणाचे किती झाले कोण इला कोण फॉरेस्ट किंवा हे अग्रिकल्चर कोण झालो ओके थँक्यू आणि एक सांगशी दिसतं सरकार सरकार ह्याच्यावर बेगिनले बेगिन ऍक्शन घेऊन कितीतरी करतो कित्याक पावसातले ति तिले जायना ते ह्या दिसांनी जातं लोकांनी ऑलरेडी घातलेले आहात मिरसांगांचे रोपटे भाताचे बियाणे आणि भाजी घातल्या चवळी बीन घातलेली असा ती माझी एक रिक्वेस्ट आहे पर्सनल रिक्वेस्ट हा शेतकरी हा हात जोडून एक विनंती करता सरकार याचे बेगितले बेगीन ॲक्शन घेऊन या हत्तीची खरी सोय करची मना काय एक रिक्वेस्ट आहे स्पेशली आमच्या डेप्युटी ते बेगीन सोल्यूशन काढचे की त्यांना वडील एक शपथ सांगून गेला तो एक दिसता त्यांनी इमिजिएट आपण घेऊन ऍक्शन थँक्यू लुकसानी म्हणजे हो जवळजवळ मी शशिकांत महाले जवळ जवळ हे बघ एक दोन तीन चार पाच स सात आठ नऊ नऊ कवाते mm. नऊ कवात्याची परिस्थिती कशी झाली तुमका दिसतात ते उभे आहात आता ॲट प्रेझेंट पण त्यांनी काय केला जवळजवळ रात्री अडीच ते हो प्रकार झाला सकलसून इलो तो आणि त्यांनी एक्झॅक्ट काय केला जे सुयो आहोत जी सुई चालता म्हणजे जे, mm. जे कवाथ्याचं तो एक ह्या mm. कवा त्याची हे जाव ते सुयोत काढून उडयले okay. सुयो काढत का आता मेन प्रश्न कसो झालो तुम्ही कवा ते तसेच आहात मरे ah. त्या काय अर्थ ना सुई गेली म्हणजे कवा तो ah. सोपलो मेजर प्रश्न खंयचो कवात्याक जाल्ली पाच वर्सां पाच वर्साची मेहनत जाली परत आता हे इम्प्लिमेंट करुसर कवाथो म्हणजे परत फाटी पाच वर्स आणि आमची पाच वर्सां वाटतली म्हणजे मेहनत कश कोणी करप आणि आता भुरगे चडशे मेहनत करतले काय एज्युकेशन बगतले हो मुख्य प्रश्न आहा आणि दुसरे कशें आहा हो विषय आता मदत करू जी असं माझं कोणी सरकारन काय देऊ अशी माझी हेचेर काय जे हे ना आणि मरजही ना माझ्या विचारशात झाल्या पण असे हे आणि कोणाचे नुकसान जाचे न जे करून जे गरीब शपथ उदर निर्वाह हेचेरच आहात त्यांचे हे जाचे न असे माझे ठाम मत मा आ आणि सरकारन दिसता हेचे हत्तीचे हे करपाक ही एक उपाययोजना करूक जाई ना धुडगूस घालतलो आणि आता झाडांची हानी झाली भविष्यात माणसाची जर हानी झाली जाल्यार हेच्या सारख्या मगे आणि हें उरचो ना त्या लागून माझी आणि ह्या माध्यमांतसून आणि तुमच्या पत्रकार आणि मिडियाच्या माध्यमांतसून माझी मागणी आ सरकारान बेगींतल्या बेगीन हेचेर फास्ट आणि आता आणि रावपाचा न्हू वाढ बघपची न्हू फास्ट याचे एक न्यू कितीतरी प्लॅनिंग इम्प्लिमेंट करून यंत्रणा आणून याचा व्यवस्थित बंदोबस्त करतो माझे असे म्हणणे ना काय तर हत्ती तो जनावरच ते पण त्याची योग्यरित्या हे जाऊकच जाई असे माझे ठाम मत आस yes, ओके okay. रात्री तुमच्या खंय ओंकार हत्ती आयलो आणि गाडी काही कवाते नुकसान केलं काय सांगू सोदतात तुम्ही रात्री जवळजवळ दोनांक दो, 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 सुमार उं. म्हणजे आमचं पप्पा तो काय आवाज येतो भरून त्याने त्या दिसला की गाडी कोणतरी एक गाडी चुलत भाऊ त्याची एक गाडी पार्क केलेली असली ती कोणतरी उखलता आणि आपडटा कोणतं म्हणतो की त्यांनी माका उठवला आम्ही येऊन पण हत्ती मोठं हत्ती उभा असा आणि उखलता गाडी आणि आपडा डॅमेज केली त्याची गाडी माझी गाडी असली ती बी त्यांनी डॅमेज केला आणि एक गावचा एक नेबर हा त्याची गाडी पहिली त्यांनी डॅमेज केली आणि त्याशिवाय लोकांचे आता ते उडयले उडाले लोकांचे परत उडले म्हणजे mm. तो तर्श्या गावात आसलो okay. ता राती रात्री पावलो पवला तो कडशी नदी जी आता न्हय ती, ती क्रॉस करून सकलचुली पोलीस असा त्यांची नाकाबंदी चालू असलेली हा लेट okay. ले ले नाकाबंदी पोलीस असलेली पण त्यांना दिसू ना येयलो तो आणि ही जी मच्छन एक आमची पायवाट असा आणि मधी फुडे रस्ता असा त्या मार्गान तो जे जे वाटेक त्रासदायक दिसते ते उडाले आणि मला दिसतो गाडये पण डिस्टर्ब जाता असं okay. दिसता कारण ज्या अर्थी तो हां हे करताल त्या प्रमाणे मला दिसत की ते व्हाईट कलर तर रेड कलर त्यातून खरी मस्त हे झाला डिस्टर्ब झा आणि लागून त्यांनी ते डॅमेज केल्या आणि भाग सरून जे आम्ही म्हणजे लोक काळो रातचं वेळ नय सो हा पर्सनली जे म्हणजे हे केलं धावडायला तो गेलो फुटे म्हणजे आंगार बीन तसं येऊ ना म्हणजे मनशाक जायना तो व्हालंट तरी तो डिस्टर्ब जाता पण हे सगळे पहिल्यानंतर एक लक्षण येतं की जो खेळ चालला ह्या खेळ थांबपाक जाय खरी थांबव हे अंत जवपक आणि आमच्या माऊली देवीच्या कृपेन तरी अजून गावात काय वडील तसं म्हणजे जी नुकसानी सोडली जाल्यार मानव हनी तरी जाऊ ना पण हेची जावची न्हय हेका लागून आम्ही माझा पहिली आम्ही बाईट दिलेली फाटल्या फाट दोन महिने आता झाले हे सगळे प्रकार चालू असतात महाराष्ट्रात सांग नासध धूस केली परत आता गोयंतात पवला आणि तरी हत्ती मरतलो किंवा मनीस मरतलो ही वाईट पोहोप खरेंच वाईट दिसता मा मनुष्य हानी जवळ त्या प्रमाणे प्राणीही हानी जे खूप लोक प्राणीप्रेमी असतात तर नंतर मागी धावून येऊन त्याचा काय उपयोग जाऊचो ना सो त्या आता येऊन तो बाबडो असा सर त्याच्या कळपान वरून ते परत सोडप ही खरी त्याची तरतूद जी कोण म्हणतो आणि खाय वन तारा व्हरता आणि खाय व्हरता पेपरचे खा ही मैसूरच्या टीम येतात गोवा गोव्हर्मेंटानुन्ही सांगले पण हे असे न्हू आम्ही सरकार पक्षां जरी असले तरी सरकारान ही दखल घेऊन खूप अत्यंत गरजेचे असा वन मंत्री असतो आम्ही या माध्यमातल्या रिक्वेस्ट करता की फाल्यां सकाळी खरी अनर्थ जाऊचो नाही आम्ही हालीच पहिला की बेकायदेशीर वायू उत्खनना खात लोकांनी कायदा हातीन घेतलं तसंच खंयतरी आता प्राण्यांखात लोक कायदा हातीन घेतले आणि त्या प्रचं जीव वाचत अशी गोष्ट जावपाक जायना ह्याच्या खात्री त्यांच्यानी दखल घेऊन अत्यंत गरजेचे असा माननीय मुख्यमंत्री जे असा एग्रिकलचर मिनिस्टर असतात ते प्रमोट करतात बऱ्यापैकी शेती बिती पण हे जे ज्यांना त्यांना पयचे ताबडतोब दखल घेऊन एकच्युअली गरजेचे असले आणि खात्री असा की ते निदान आता तरी ते त्याचे दखल घेतले आमचे आमदार असतात नजरेक नजरेकडे ही गोष्ट हाडून देतले त्यांच्यांनी हेचे दखल घेऊन च कारण लोकांक हंगा त्रास जाऊक लालो असा आणि प्रतिनिधी म्हणून आम्ही बी आता खूप वेळ तंड बंद करून राहू शकनात आमकां लोकांचा विषय मांडचोच पडतो आणि त्यान जोपर्यंत ह्याचा निर्णय जायना तोपर्यंत आमक हे असे उडत गरज पडली जर लोकांबरोबर आम्हाला रस्त्यारू देवचे पडत आमची ती तयारी असते थँक्यू फक्त दोन महिन्यात आपल्या पेडने लाईव्ह डिजिटल चॅनलला ला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धमाल साठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडने लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडणे लाईव्ह